सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते झेंडावंदन कार्यक्रम संपन्न. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सर्व नागरिकांना समान हक्क देणारे भारतीय संविधान अंमलात आले. आपल्या देशात खऱ्या अर्थाने प्रजेचे राज्य प्रस्थापित झाले. या ऐतिहासिक दिनाचं औचित्य साधून सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आज रोजी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त काँग्रेस भवन सोलापूर इथे आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या व सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झेंडावंदन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी सर्व सोलापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोलापूर शहर काँग्रेस सेवादलचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केले.